महिलांच्या स्वावलंबनासाठी रोशनी महिला व सविस्तर संघाचा भरीव पुढाकार. दुसऱ्या टप्प्यात शंभर शिलाई मशीनचे वाटप. नांदुरा, दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस. ग्रामीण, शहर व वस्त्यातील महिलांना आर्थिकदृष्ट्या स्वयंपूर्ण करण्याच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलत रोशनी महिला संविस्तर संघातर्फे दुसऱ्या टप्प्यात शंभर शिलाई मशीनचे वाटप करण्यात आले. या उपक्रमामध्ये उद्घाटन स्वतंत्र महाराष्ट्र कामगार संघटनेचे जिल्हा अध्यक्ष माननीय रमेश राजपूत यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाले. यापूर्वी पहिल्या टप्प्यात पन्नास म शिलाई मशीन महिलांना वाटप करण्यात आले होते. यावेळी आतापर्यंत एकूण एकशे पन्नास महिलांना स्वतःचा उदरनिर्वाह कर चालवण्याचा हक्काचा मार्ग उपलब्ध झाला आहे. महिला सशक्तीकरण ही काळाची गरज असून प्रत्येक स्त्रीला आत्मनिर्भर व्हावे यासाठीच आमचा हा प्रयत्न सुरू आहे, असे प्रतिपादन अध्यक्ष कविता घोपे यांनी यावेळी केले. कार्यक्रमाचे आयोजन सचिव वर्षा तिडके तसेच कार्यकर्त्या नेहा शिरसाट, वैशाली काजळे, भावना सोनटक्के, एकादशी सोनवणे आणि इतर महिलांच्या सहकार्याने करण्यात आले. वाटप कार्यक्रमात लाभार्थी महिलांनी आपली प्रतिक्रिया देताना या मशीनच्या माध्यमातून घरबसल्या उत्पन्न मिळण्याची संधी दिल्याबद्दल संघाचे आभार मानले. या उपक्रमामुळे महिलांमध्ये नवचैतन्य निर्माण झाले असून लवकरच तिसऱ्या टप्प्यात आणखी महिलांना काही योजनेअंतर्गत लाभ मिळणार असल्याची माहिती संघाने दिली. नांदुरा प्रतिनिधी प्रशांत पाटील. Maharashtra News one साठी मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर, नांदुरा, जिल्हा बुलढाणा.